मी आठवडे बाजारात भाजीपाला विकायचो तेव्हा एक सुंदर तरुणी बरोबर माझी ओळख झाली. मग मी तिला भेटायला माझ्या घरी यायला सांगितलं. ती भेटायला घरी आली. माझ्या आईबाबांना काही कामा निघाल्यामुळे ते तालुक्याच्या ठिकाणी गेले होते, त्यामुळे आम्ही दोघेच घरी होतो. तिला मी शेती दाखवण्यासाठी शेतामध्ये घेऊन गेलो आणि पुढे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव सतीश आहे. ही तेव्हाची गोष्ट आहे जेव्हा मी एकोणतीस वर्षाचा होतो. तेव्हा मी आठवडे बाजारात माळवी विकण्याचा व्यवसाय करत होतो. म्हणजेच गवार, भेंडी, वांगी, बटाटे अशा प्रकारच्या जवळपास सर्वच भाज्या मी विकायला बसायचो. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यात घडलेली अशी एक घटना सांगणार आहे, ज्या घटनेमुळे माझं पूर्ण आयुष्य बदलून गेलं. माझ्या घरची परिस्थिती चांगली होती म्हणून मी श्रीमंत होतो, पण मध्यमवर्गीयच होतो. माझी गावाकडे भरपूर शेती होती. त्या शेतीमधील काही फळभाज्या मी बाजारात विकायला बसायचो आणि मला ते खूप आवडायचं. त्या दिवशी रविवार होता. असाच मी भाजीपाला विकत होतो. नेहमीप्रमाणेच भरपूर गिराईक भाजीपाल्याला घ्यायला येत होती. पण त्यात एक तरुणी साधारण दुपारी चारच्या सुमारास भाजी विकत घ्यायला आली. अचानक माझं लक्ष तिच्याकडे गेलं. ती एवढी सुंदर होती की मी विचारही करू शकत नव्हतो की देवाने एवढी सुंदर तरुणी कशी काय बनवली असेल. ती पातळ शरीरयष्टीची होती. साधारण पावणे सहा फूट उंचीची असावी. तिचे केस काळेभोर आणि कमरेपर्यंत वाढलेले होते. ती दिसायला जरी नाजूक वाटत असली तरी तिचे डोळे आणि बोलका चेहरा आपोआप तिच्याकडे आकर्षित करत होता. ती भाजीपाला घेत घेत शेवटी माझ्याजवळ येऊन थांबली. तिने मला विचारलं, वांगी कशी दिलीत? मी एवढी सुंदर तरुणी आयुष्यात पहिल्यांदाच पाहत होतो. मला तिच्यासमोर काय बोलावं हेच समजत नव्हतं. मी सुरुवातीला अडखळत अडखळत बोलत होतो. तशी ती तरुणी हसत माझ्याकडे पाहत होती. ती म्हणाली, असं का बोलत आहात? माझा स्वभाव लाजरा होता, पण या सुंदर तरुणीला पाहून माझ्या तोंडातून शब्दच निघत नव्हते. तेव्हा मी थोडं धाडस केलं आणि म्हटलं, तुमच्याकडे पाहून मला तसं होत आहे. ती लाजली आणि म्हणाली, वांग्याचा भाव सांगा, उगाच चेष्टा करू नका. मी म्हणालो, चेष्टा नाही करत, कारण तुम्ही खूप सुंदर दिसता. ती म्हणाली, ठीक आहे. पुन्हा ती म्हणाली, वांगे कसे किलो आहेत, त्याचा भाव सांगा. मी म्हणालो, चाळीस रुपये किलो आहेत. ती म्हणाली, तीस रुपये किलोने द्या. मी ठीक आहे असं म्हणालो. तिला एक किलो वांगी आणि एक मेथीची पेंडी दिली. तिने घेतलं आणि मला एक स्माईल करून ती निघून गेली. तिने दिलेली ती एक सुंदर स्माईल माझ्या काळजात घर करून गेली होती. तो रविवार माझ्यासाठी खूप चांगला गेला. भाजीपाला विकून मी जेव्हा संध्याकाळी घरी आलो तेव्हा झोपते वेळेस माझ्या डोळ्यासमोर सारखा त्या तरुणीचा चेहरा येत होता. तिचं बोललेलं एक एक वाक्य मला आठवत होतं. तिच्या चेहऱ्यावरील जाताना माझ्याकडे पाहून दिलेली स्माईल मला सतत आठवत होती.
दुसऱ्या दिवशीसुद्धा मी माळवं विकायला त्याच जागेवर जाऊन बसलो, पण त्या दिवशी ती तरुणी आली नाही. तिसऱ्या दिवशी मात्र ती पुन्हा आली आणि येऊन माझ्याजवळ थांबली. पुन्हा एकदा तिने माझ्याकडून थोड्या भाजीपाला खरेदी केल्या. त्या दिवशी आमची ओळख झाली. तिने मला विचारलं, तुम्ही कुठले, काय करता, तुमचं नाव काय? मी तिला सांगितलं, माझं नाव सतीश, मी ग्रॅज्युएट आहे. इथून चार पाच किलोमीटर अंतरावर माझं गाव आहे. तिथे आमची शेती आहे. मला भाजीपाला विकायला आवडतो, म्हणून मी भाजीपाला विकायला येतो. मीही तिच्याबद्दल सर्व काही जाणून घेतलं. तिचं नाव होतं शिवानी. तीसुद्धा माझ्याच वयाची होती. तिचं शिक्षण पूर्ण झालं होतं. तिच्या लग्नाकरता पाहणं चालू होतं, स्थळ बघणं सुरू होतं. मी तिला म्हटलं, तुम्ही खूप सुंदर दिसता, त्यामुळे मला त्या दिवशी तुमच्याशी व्यवस्थित बोलता आलं नाही. असं हळूहळू आमचं बोलणं वाढू लागलं. ती कधीतरी पालेभाज्या न्यायला यायची, पण आता ती रोजच येऊ लागली आणि माझ्याकडूनच पालेभाज्या घेऊन जाऊ लागली. मी तिच्याकडून पैसे घेत नसे. ती मला बळजबरीने पैसे द्यायची, पण मी घेत नव्हतो, कारण तिची घरची परिस्थिती नाजूक होती. एके दिवशी एक आठवडाभर ती भाजीपाला घ्यायला आलीच नाही. मी तिच्याकडून तिचा फोन नंबर घेतला नव्हता व त्यामुळे मला नक्की काय झालं हे समजत नव्हतं. मी भाजीपाला विकून घरी जात होतो तेव्हा मला ती रस्त्यामध्ये दिसली. तेव्हा तिला मी म्हणालो, आजकाल तुम्ही भाजीपाला घ्यायला येत नाही. तेव्हा ती रडू लागली आणि म्हणाली, माझी आई खूप आजारी आहे, सध्या ती हॉस्पिटलमध्ये आहे, म्हणून मला येता आलं नाही. मग तिला घेऊन मी तिची आई ज्या हॉस्पिटलमध्ये होती तिथे गेलो, तर ती खूपच आजारी होती. तिच्याकडे पाहून तिला शंभर टक्के पैशाची गरज आहे हे मला जाणवलं होतं, म्हणून माळवं विकून आलेले सर्व पैसे मी तिच्या हातावर ठेवले. तसे ते मोठमोठ्याने रडू लागली, नको पैसे, नको मला. पण मी बळजबरीने तिच्या हातामध्ये पैसे ठेवले आणि घरी निघून आलो. तेव्हापासून ती माझ्यावरती जास्तच प्रेम करू लागली. ती फक्त मला भेटण्यासाठीच भाजीपाला खरेदी करायला येऊ लागली. आता आम्ही दोघांनी एकमेकाचे फोन नंबर घेतले होते. आम्ही दोघं फोनवर बोलत असायचो, चॅटिंग करायचो. मी तिला म्हटलं, आता तू बाजारात येऊ नको, आपण बाहेर कुठेतरी भेटूया. मग आम्ही एके दिवशी एका हॉटेलमध्ये भेटायचं ठरवलं. दोघेही ठरलेल्या वेळेत ठरलेल्या ठिकाणी हॉटेलमध्ये पोचलो. जरी मी भाजीपाला विकत असलो तरी तरी मी सुद्धा ग्रॅज्युएट होतो. मला जॉब किंवा नोकरी करायची नव्हती, म्हणून मी भाजीपाला विकत होतो. मला लोकांशी बोलायला खूप आवडायचं, त्यामुळेच आमच्या दोघांचं बोलणं एकमेकांना पटत होतं, स्वभावही जुळत होते. हॉटेलमध्ये पोचल्यानंतर आम्ही कोल्ड कॉफी घेतली. ती त्या दिवशी खूपच सुंदर दिसत होती. जरी ती घरची परिस्थिती हालाकीची असली तरी ती कोणत्याही साडीवर किंवा ड्रेसवर आली तरी खूपच सुंदर दिसायची.
आम्ही दोघे समोरासमोर बसलो होतो. कॉफी पित असताना कधी कॉफीकडे तर कधी एकमेकांकडे पाहत होतो आणि दोघेही हसत होतो. ती लाजत होती. हळूहळू आमच्या गप्पा वाढल्या. बर्फ वितळल्यासारखे आमचं अंतर्मनही वितळत लागलं. आम्ही दोघेही आता एकमेकाशी खुल्या दिलाने बोलू लागलो. दिवसभर आम्ही खूप एन्जॉय केला. सिनेमात गेलो, तिच्यासाठी काही शॉपिंग केली, म्हणजेच काही साड्या घेतल्या, एक दोन ड्रेस घेतले. तो दिवस तिच्यासाठी आणि माझ्यासाठी खूपच चांगला गेला. तिला मी जाताना म्हणालो, तुला पुढच्या शनिवारी माझ्या घरी यावं लागेल. माझी शेती बघ आणि माझ्या आईबाबांना भेट. ती नको नको म्हणत होती, पण मी आग्रह केल्यामुळे ती तयार झाली. शनिवार कधी येतो याचीच मी वाट पाहत होतो आणि तो दिवस उजाडला. शनिवारी सकाळी मी तयार झालो. तिने मला मॅसेज केला होता की मी नऊ वाजेपर्यंत तिथे येईल. मी ती येण्यापूर्वीच तयार झालो होतो. आईबाबांना मी पूर्ण कल्पना दिली होती. ती घरी आली, आईबाबांना भेटली, नमस्कार केला, तिचं चहापाणी झालं आणि मी आईबाबांना म्हणालो, मी हिला आपली शेती दाखवून आणतो. ही माझी मैत्रीण आहे. आमच्याबरोबर आमची आई आली होती, पण वडिलांना फोन आला आणि काही कामा निघाल्यामुळे दोघेही बाहेर तालुक्याच्या ठिकाणी गेले. आता आम्ही दोघं शेतात गेलो होतो. शेतामध्ये काही कामगार होते, पण ते दुसऱ्या शेतामध्ये असल्यामुळे त्या शेतावर आम्ही दोघेच होतो. तिला मी शेतातील बटाटे, गोबी, फ्लावर, हिरव्या मिरच्या, वांगी असे खूप वेगवेगळ्या प्रकारचे भाजीपाला दाखवले. तिला त्या शेतातून फिरताना खूप छान वाटत होतं, कारण तिच्या घरची परिस्थिती गरिबीची होती. तिने एवढं कधी पाहिलं नव्हतं आणि जरी पाहिलं असलं तरी ते दुसऱ्याचं पाहिलं होतं. स्वतःचं असं तिच्याजवळ काहीच नव्हतं. पण तिला हे पाहताना ते आपलं आहे असं वाटत होतं आणि तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू येत होते. पण ती माझ्याकडून लपवत होती. हे मी चोरून चोरून पाहत होतो. तिला मी पूर्ण शेती दाखवली. ते सर्व पाहून ती खूप आनंदी झाली. म्हणाली, तुम्ही तर खूप मोठ्या घरचे दिसत आहात आणि मग भाजीपाला कसं काय विकता? मी म्हणालो, मला आवड आहे, लोकांशी बोलायला खूप आवडतं, म्हणून मी आठवडे बाजार जातो. वेगवेगळे लोक पाहायला मिळतात. सर्व शेती दाखवून तिला मी परत घरी घेऊन आलो. आईने जेवण बनवून ठेवलं होतं. आईबाबांना काही काम आल्यामुळे ते रात्री उशिरा घरी येणार होते. मग मी तिला म्हणालो, चल तुला माझं घर दाखवतो. जेवण केल्यानंतर मी तिला माझं घर पूर्ण दाखवलं. तिला घरसुद्धा खूप आवडलं. आमच्या घरामध्ये एक झोपाळा होता. त्या झोपाळ्यावर आम्ही दोघं बसलो. मला तिच्याबरोबर त्या झोपाळ्यावर बसताना खूप आनंद वाटत होता. वाटत होतं की हीच माझी जीवनसाथी असावी. नंतर आमच्या दारात असलेल्या मोगऱ्याच्या झाडावरून मी काही फुले तोडून तिला दिली. तिने गजरा केला आणि तिच्या केसात तो गजरा माळला. तशी ती खूपच लाजली. इश म्हणाली आणि अचानक रडू लागली आणि म्हणू लागली, सतीश, मला तुम्ही खूप आवडता. तसं मी तिला म्हणालो, जेव्हा तुला मी आठवडे बाजारात पहिल्यांदा पाहिलं होतं तेव्हाच तू मला खूप आवडली होतीस. भावनेच्या भरात आम्ही एकमेकांना मिठी मारली.
तिला मी रडू दिलं. तिचे दोन्ही हात माझ्या हातांमध्ये पकडले आणि तिच्या गुलाबी होटावर माझे होठ टेकवले आणि आम्ही एकमेकांवर खूप प्रेम करू लागलो. आम्ही नंतर काही वेळाने आम्ही शांत झालो. आता हळूहळू सूर्य माळवतीकडे जाऊ लागला होता. काही वेळातच आमचे आईबाबा आले. आईबाबांना मी म्हणालो, ही सून तुम्हाला कशी वाटते? तेव्हा आईबाबा आश्चर्यचकित झाले आणि म्हणाले, लबाड, आम्ही हे अगोदरच ओळखलं होतं. आणि सर्वजण हसायला लागले. काही दिवसातच आईबाबांनी तिच्या घरच्यांशी बोलणं केलं आणि आमच्या दोघांचं धूमधडाक्यात लग्न लावलं. लग्न झालं असलं तरी मी आजही आठवडे बाजारात भाजीपाला विकायला जातो, कारण तो माझा छंद आहे. लोकांशी बोलायला, त्यांच्या भावना समजून घ्यायला मला खूप आवडतं. कधी कधी मी गरीब लोकांना भाजीपाला मोफत देतो. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा.